जय हिंद मित्र, मी सर्पमित्र चंदू घोगरे. आपण पाहताय या रस्त्यामुळे या चिखलात गाडी येत नव्हती शेतात. तर बघू आपण शेतामधला कॉल आहे, कोणता साप आहे ते. तर पाहू शकता या ठिकाणी शेतकरी पूर्ण थांबलेले आहेत. बघू, बघितला कोणी? होय.
नाही नाही, मी पुन्हा असं ते हे केलं ना, पत्रा असा उरी उच केला की त्याच्या खाली या.
शेतामध्ये पत्रा हा आहे, हा एक काढून घेतला आणि हा काढता वेळी दिसला खाली ह्याच्या. चालतंय. छोटीशी सापसुरळी बी आहे ह्याच्या खाली.
सापसुरळी आहे.
कोणत्या साईडला बघितलं तुम्ही?
वाटाय तवा सापच मागे ते.
इथंच का?
हां हो.
हा हाय ते मध्यभागी.
चालतंय. फक्त मोबाईल त्या साईडला बघितलं का इथं?
ह्या काय मध्यभागी मध्यभागी नाही, मध्यभागी पलीकडे जायचं ना.
हो, मध्ये मध्ये मध्यभागी या. आहे का?
आहे का? बरं झालं.
इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. ही नळी घ्या पाठीमागं ओढून.
घेऊ गंडा, हात लावा त्याला.
त्याच्यामध्ये हे दिसावं सगळं. फक्त तुम्ही पालता धरलाय मोबाईल. हा,
असं आहे का? हां, राईट. मी
मी शूटिंग करणार आहे.
बाजूला ओढत नाही, ते लय लांब आहे.
थोडं थोडं लय थोडं कसं
10 मिनिट हो.
<laughs> 10 मिनिट नाही, साप आहे ना.
कोबरा साप आहे हा.
को तेव पहिलाच आहे.
पाहिला ते.
तेच आहे का?
तेवच आहे, तेवच आहे. <laughs> वाटत धरला वा. <laughs> काय बघा तेव.
अरे फड काढतोय बाबा, सांभाळून टपलो तो.
आता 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 आता
ते हां.
आता आहे आयो ते मारा की.
नाही नाही, मारायचं नसतं ते, मारीत नाही ते.
हा हा, मारीत नाही ते, त्यांचं त्यांचं सांभाळून काम करा.
ते चंदू शेठ, हे आपण जे पहिला पहिला होता का,
हो हो,
ते होय का दुसरा
तेवच आहे, तेवच आहे. पायाला सांभाळा.
ते फोटो काढता का?
चालूच आहे ना. आता आपल्याकडे काय बरणी फिरणी, त्याला सांभाळा बरं का.
डबा डबा एखादा काढा,
ओके.
डबा नाही तर काहीच नाही.
कसला येडा वाकडा
तर पाहू शकताय आपण, आपण ज्याप्रमाणे म्हणलं होतं हा इंडियन प्रॅक्टिकल कोबरा आहे.
डबा नाही काय नाही. काय
हां,
बघा ना एखादा
हा
तर ह्याने काहीतरी
काय डबकं बिबकं काय
बकेट आहे ती
गिळलेलं आहे.
असं आहे ना.
तर हा काढण्याच्या प्रयत्नामध्ये आहे.
बटीत का व्हायना, काय गडीभर काय त्याला.
बघू आपण.
हां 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 हां.
शक्यतो उंदीर, उंदराशिवाय हा साप घरामध्ये इथं येऊ शकत नाहीये.
हम्म. तिथं तिथं बघा काहीतरी एखादी हे करा, डबा बिबा बघा.
व्यवस्थित घ्या ह्याच्यामध्ये, त्याला उलटी करायला बघू आपण काय काढता ते.
हं? बरं बरं.
हा, एक तर बिनकुल किंवा उंदीर असू शकतोय.
हं.
<laughs> चला, नाही आहे काही निघू शकत तसं. तर सगळ्याला विनंती, पावसाळा चालू आहे, शेतामध्ये आता हा पत्रा बघा, सगळ्यात मोठं उदाहरण कुठलं देतोय, या पत्र्याच्या खाली ही जी कोरडी जागा आहे तर हे पावसाने जागा ओली झालेली राहते आणि ही ओली जागा सोडून ह्या कोरड्या जागेसाठी म्हणजे ह्या मऊ मातीमध्ये गरम
ते कोरडे, हां, ते
हे ना खाली.
वातावरणामध्ये हा साप आडगळीला जागा शोधत असतो. आता आपण पाहताय, आपण जर ही ओली जागा पाहिली तर साप तिथं थांबतोय का नाहीये, म्हणून ह्या निवाऱ्याला इथं
नाही नाही नाही.
हे
आलाय.
आणि त्या
तर
शेणखत आहे ना.
वल्या
शेतामध्ये तुम्ही राहत असताना अशी आडगळ किंवा ही पाईपलाईनची नळी हे जे तोंड मोकळे ठेवू नका. ह्या उंदराच्या शोधासाठी हे साप एवढे मोठे आपल्या घराकडे येत असतात, नाहीतर साप माणसाच्या सानिध्यात कधीही येत नाही.
नाही.
आता ज्याप्रमाणे अशोकजी इंगोले यांनी आपल्याला या ठिकाणी बोलून हा साप वाचवलाय, मारायला तर काय कोणी बी मारण्याचा प्रयत्न करतंय, पण वाचवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
हां हां.
कारण आज औषध गोळ्या आणि भूल या सापाच्या विषयापासून आहे. साप मारणे कायद्याने गुन्हा आहे. आणि हा साप आपण पाहताय, याला कोणी नाग म्हणतंय, कोणी इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणतंय, कोणी फडीवरला साप म्हणतंय. तर हा साप आहे, याला न्यूरोटॉक्सिन नावाचं जहर आहे. आणि परत एकदा सर्वांना विनंती, पावसाळा भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे चौकडच, तर कोरडईला म्हणजे आडगळीला हा साप का येतो, तर पाण्याने होलं बुजले जातात आणि उंदराच्या आणि व्यवस्थित बसण्याच्या गरमीच्या शोधामध्ये हे साप घरामध्ये येतात. तर चला, वहिनींनी साप पाहिला आणि यांनी फोन करून बोलवला, साप वाचला. आज गजानन गणपतीचं आगमन आहे, तर आपण याला या ठिकाणी रेस्क्यू केलेला आहे आणि फॉरेस्टमध्ये याला रिलीज करणार आहोत.
दुसरं बोर
जय हिंद,
बरं, ठीक ठीक.
कॅन्ड आहे ना ते.
जय महाराष्ट्र.
धन्यवाद धन्यवाद.
हा, हे ह्याचं टोपण नाही ना ह्याला.
या बाजूला आता याला वहिनी ठेवायला काय देता का?
हा,
अच्छा, कॅट देऊ का?
के नाही
कसलं कॅन मला बघू द्या.
दुधाचं दुधाचं काय?
नाही नाही, दुधाच्या कॅन्डात नाही जमायचं.
नाही ना, बघू द्या मला.
त्याला करू कट आता, लाल बटन जाऊ का?
हो हो, स्टॉप करा.